नमस्कार, सोशल चर्चामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. कोरोना व्हायरस रोखण्यासाठी देण्यात आलेल्या कोविशिल्ड लसीमुळे मानवी शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतात, अशी धक्कादायक कबुली या लसीची निर्मिती करणाऱ्या कंपनीनं दिली आहे. ॲस्ट्राझेनेका या कंपनीनं ब्रिटनमधील न्यायालयात ही कबुली दिली आहे. या लसीमुळे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोमसह थ्रोम्बोसिस हा दुर्लभ आजार विकार होऊ शकतो, अशी कबुली या कंपनीनं दिली आहे. यामध्ये शरीरात रक्ताच्या गाठी तयार होतात, तसंच प्लेटलेट्सची संख्या कमी होते, त्यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढतो असं कंपनीनं मान्य केलं आहे. हे दुष्परिणाम क्वचितच होऊ शकतात असं कंपनीनं कोर्टात सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये स्पष्ट केलं आहे. ॲस्ट्राझेनेका विरोधात सुरू असलेले या खटल्यात कंपनीनं लसीचे दुष्परिणाम मान्य केल्याने जगभर खळबळ उडालेली आहे. पण या कंपनीनं न्यायालयात नेमकं काय सांगितलं, खरंच या लसीमुळे हार्ट अटॅकचा धोका वाढलाय का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कोविशिल्ड लसची निर्मिती ब्रिटनमधील ॲस्ट्राझेनेका ऑक्सफर्ड विद्यापीठानं भारतामधील सीरम इन्स्टिट्यूटच्या मदतीनं केली होती. भारतासह जगभरात कोरोना व्हायरसच्या कालखंडात या लसीचा डोस अनेक भारतीयांना देण्यात आला होता. त्याबरोबरच जगभर या लसीचं वितरण करण्यात आलं होतं. काय आहे thrombocytopenia syndrome? Thrombocytopenia syndrome T T S हा दुर्लभ आजार आहे. यामध्ये शरीरातील काही भागात रक्ताच्या गाठी बनतात, तसंच प्लेटलेट्सची संख्या कमी होते. हे शरीरासाठी धोकादायक असू शकतं. या आजारांच्या लक्षणांमध्ये डोकेदुखीचा मोठ्या प्रमाणात त्रास होणं, पाय सुजणं, श्वास घेण्यास त्रास होणं. एखाद्या व्यक्तीमध्ये लस घेतल्यानंतर ही लक्षणं आढळली तर त्यांनी ताबडतोब डॉक्टरांना दाखवलं पाहिजे. हार्ट, मेंदू, फुफ्फुसांना धोका. रक्ताच्या गुठळ्या काही वेळा प्राणघातक ठरू शकतात. जर ते हृदय, मेंदू आणि फुफ्फुसाकडे नेणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालं तर मृत्यू देखील होऊ शकतो. त्यामुळे हार्ट अटॅक, हा हार्ट स्ट्रोक, पल्मोनरी एम्बोलिझम होऊ शकतं. भारतात सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने ॲस्ट्राझेनिकाचे कोविशिल्ड भारतात सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने बनवलं होतं. एका अहवालानुसार सीरम इन्स्टिट्यूटने सांगितलंय की भारतात टी टी एसचे एकही प्रकरण नोंदवलं गेलं नाही. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही, कारण अशा दुर्मिळ प्र दुष्परिणामची प्रकरणे प्रथमच न्यायालयात आलेली नाहीत. ॲस्ट्राझेनेका कंपनीनं दिलेल्या कबुलीमुळे त्यांना ब्रिटनमध्ये अनेक खटल्यांना सामोरं जावं शकतंय. ब्रिटनमधील न्यायालयातील कंपनीच्या विरोधात एकावन्न खटले दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये पीडित व्यक्तीनं शंभर मिलियन पाऊंडपर्यंत नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. या प्रकरणातील पहिला याचिकाकर्ता जेमी स्कॉटनं एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये कोविशिल्ड ल लस घेतली होती. त्यानंतर आपल्याला ब्लड क्लॉ क्लॉटिंगचा त्रास होतोय, तसंच कपाळावर कायमची जखम झाली आहे असा आरोप केला आहे. आपल्याला काम करण्यास प्रचंड त्रास होतो असा दावासुद्धा त्यांनी केला आहे. या प्रकरणातील सुनावणीच्या दरम्यान ॲस्ट्राझेनेका कंपनीनं ही कबुली दिली आहे. त्यामुळे पीडित कुटुंबाला नुकसान भरपाई मिळू शकते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर बघत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील.